आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी एस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. सालाबादाप्रमाणे यंदाही दत्तवाडमध्ये खंडोबाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. समस्त चर्मकार समाज यांच्या वतीनं मानाची एकशे दहा फुटी सासनकाठी नाचवत मंदिरात प्रवेश घेतला आणि सासनकाठी मंदिरात आल्यानंतर मंदिरातील देवाला नारळ वाढवून नैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी चर्मकार समाजातील प्रमुख ज्येष्ठ मंडळी, चर्मकार समाजाचे अध्यक्ष जितेंद्र धुमाळे, धोंडीराम धुमाळे, भिकाजी धुमाळे, सोपान धुमाळे, अमर धुमाळे, नाबर धुमाळे, जयेश धुमाळे, अभिजित धुमाळे, सौरभ धुमाळे, पप्पू धुमाळे, आप्पा धुमाळे, कोमल होनकांबळे, सुनील धुमाळे, पत्रकार अर्जुन धुमाळे, संतोष धुमाळे इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून पत्रकार अर्जुन धुमाळे.